नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेंना महायुतीतून डच्चू मिळणार, फडणवीसांचं उद्धव ठाकरेबाबत मोठं वक्तव्य काय आहे? सविस्तर बातमी मित्रांनो जाणून घेऊया. मागील काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरण पाहायला मिळू शकतात अशा चर्चा आहेत. मुख्यमंत्री पदावरून झालेली गच्छंती आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारात मिळालेली म कमी महत्त्वाची पदं पाहता महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. एकीकडे शिंदेंच्या नाराजीची चर्चा सुरू असताना भाजपचं ठाकरे गटासोबत सक्क वाटत असल्याची चर्चा आहे. दोनच दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती. मुंबईतील विविध समस्या आणि विकास कामांच्या चर्चेसाठी भेट घेतल्याचं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर महापालिका निवडणुकीत ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात या सर चर्चांनी वेग पकडला आहे. तसेच महापालिका निवडणुकीत शिंदेसोबत भाजप काडीमोड घेऊ शकतो अशी चर्चा आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे आणि भाजपमध्ये युती होऊ शकते याबाबतचे संकेत स्वतः देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत असं वक्तव्य फडणवीसांनी केलं आहे. तर ठाकरेंनी देखील उद्या काय होईल हे सांगू शकत नाही असं वक्तव्य केलं आहे. दोन्ही बाजूंनी सकारात्मक भूमिका घेतली जात असल्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात असं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.